नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज डॉक्टर सर्जेराव पद्माकर, मराठी विभाग प्रमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज, पेठवडगाव यांचं चौथं व्याख्यान संपन्न झालं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब व राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी मराठी साहित्य वाचावं, समजून घ्यावं, कविता, कथा, कादंबरी यांचा अभ्यास करावा असं सांगून मराठी साहित्याचा दर्जा, इतिहास आणि महत्त्व विशद केलं. त्यांनी काही उदाहरणे आणि प्रसंग सांगून विद्यार्थ्यांना मार्मिक शब्दातून साहित्यात मराठी साहित्याचं योगदान सांगितलं. या कार्यक्रमप्रसंगी संस्थेच्या सेक्रेटरी नमिताताई देशमुख, प्राध्यापक सज्जन कांबळे, प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ SR Shinde यांनी केलं, तर स्वागत व प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक YM Borate यांनी केलं. आभार ST Gawade यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.